नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कोल्हापूरमधून. जोतिबा डोंगरावरती 2 दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीचा अज्ञात कारणासाठी अज्ञात लोकांनी खून करून मृतदेह टाकून दिला होता. याबाबत कोणताही पुरावा नसताना कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलीस पथकाने अतिशय चातुर्याने तपास करीत दोघांना बेड्या ठोकल्या. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी अंदाजे 45 ते 50 वयाचे पुरुष जातीचे अनोळखी इस्माचा कोणीतरी अज्ञात इस्माने कोणत्या तरी अज्ञात कारणासाठी मारहाण करून दोरीने गळा आवळून तसेच मयत इस्माचे हातपाय बांधून त्याचा खून करून त्याचे प्रेत गिरोली ते ज्योतिबा मंदिर जाणारे रोडवरील यमाई मंदिराचे पायथ्याजवळील डोंगरावरती टाकून दिले होते. त्याबाबत तात्काळ कोडोली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. मयत इस्माची ओळख पटवण्याबाबत कोणताही पुरावा नसताना त्याची प्रथम ओळख पटवणे आवश्यक होते. याशिवाय घटनास्थळावर कोणत्याही प्रकारचे पुरावे, मोबाईल अथवा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार तसेच इतर कोणतीही वस्तू मिळून आलेली नव्हती. त्यामुळे सदरचा गुन्हा उघडकीस आणणे हे पोलिसांसमोरील आव्हानात्मक काम होते. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून सदर गुन्ह्यातील अनोळखी मैताचा शोध घेऊन अज्ञात आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेची मिसिंग व्यक्तीचा शोध घेण्यासाठी 3 पथके व CCTV footage व तांत्रिक माहिती घेण्यासाठी 3 पथके तयार केली. मिसिंग व्यक्तीचा शोध घेण्यासाठी नेमलेल्या पथकाने कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे व कर्नाटक राज्य या ठिकाणी 40 ते 50 वयाच्या कोणत्या व्यक्ती मिसिंग आहेत का याबाबत शोध घेण्याचे काम सुरू केले. तसेच उर्वरित 3 पथके हे गोपनीय माहिती व तांत्रिक तपास करीत होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सुरेश पाटील, रोहित मर्दाने, राजू कांबळे, रुपेश माने यांच्या पथकाने कोल्हापूर जिल्ह्यातील 120 ते 130 CCTV कॅमेऱ्यांची पाहणी केली असता सदर गुन्ह्यातील अनोळखी प्रेत हे एका ओमनी गाडीतून जोतिबा डोंगरावरती आणल्याचे निष्पन्न केले. सदर ओमनी गाडीचा CCTVद्वारे शोध घेत असताना पथकास जयसिंगपूर इथं ओमनी गाडीचा क्रमांक प्राप्त झाला. सदरची ओमनी कार ही राजू हुलागी, अथनी, जिल्हा बेळगाव यांच्या मालकीची असल्याचे तपासात निष्पन्न झाले.
त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तात्काळ अथणी या ठिकाणी रवाना होऊन त्यांनी ओमनी कारचे मालक राजू भीमाप्पा हुलागटी, वय वर्षे 41, राहणार देसाईवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यास ओमनी कार क्रमांक KA 22 M 6356 सह ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास केला असता त्याने मयत इसमाचे नाव आप्पासो शंकर बोरगावे, वय वर्षे 45, राहणार मोळे, तालुका कागवड, जिल्हा बेळगाव असे सांगून मैताचा भाऊ नामे महावीर बोरगावे हा 8 वर्षांपूर्वी मयत झाला होता. भावाच्या मृत्यूपश्चात भावाची पत्नी हिच्याशी मैताचे अनैतिक संबंध निर्माण झाले होते. नजीकच्या काळात मैताची भाऊजई व गुन्ह्यातील मुख्य आरोपी नामे गौडप्पा शिंदे या दोघांचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. त्या कारणावरून मयत हा भावाच्या पत्नीस मारहाण करून शिवीगाळ करत होता. त्यामुळे मैताची भाऊजई हिने गौडप्पा शिंदे यास फोन करून आप्पा बोरगावे यास संपवावे असे सांगितले. वरून गुन्ह्यातील मुख्य आरोपी गौडाप्पा शिंदे याने ताब्यात घेतलेल्या आरोपीशी संगनमत करून मयत आप्पाजी बोरगावे यास दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी रात्री उगार इथल्या हॉटेलवरती दारू पाजली. त्यानंतर मयत आप्पाजी यास त्याचे ओमनी कारमधून दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास ज्योतिबा ते गिरोली जाणाऱ्या रोडवरील यमाई मंदिराच्या पायथ्याजवळील डोंगरावरती हातपाय बांधून आणले. तसेच त्या ठिकाणी त्याचा गळा आवळून खून केल्याची माहिती दिली. त्यानंतर गुन्ह्यातील मुख्य आरोपी नामे गौडप्पा आनंद शिंदे, वय वर्षे 33, राहणार कात्राळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यास त्याचे राहते घर परिसरामधून ताब्यात घेतले. त्याने देखील गुन्हा केल्याची कबुली दिली. दोन्ही आरोपींना गुन्ह्यात वापरलेल्या चारचाकी ओमनी कार क्रमांक KA 22 M 6356 सह ताब्यात घेऊन गुन्ह्याचे पुढील तपासकामी कोडोली पोलीस ठाण्यात हजर केले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक साहेब महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सुरेश पाटील, रोहित मर्दाने, राजू कांबळे, रुपेश माने, राम कोळी, वसंत पिंगळे, सतीश जंगम, बालाजी पाटील, कृष्णात पिंगळे, प्रशांत कांबळे, अरविंद पाटील, अमित सर्जे, हंबीर अतिग्रे यांनी केलेली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे स्थानिक गुन्ह्यांविषयी शाखेच्या कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे.